नमस्कार. भारतीय जैन संघटनेच्या माध्यमाने पुणे येथे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला किल्लारी भूकंपाला बत्तीस वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण बी जे एसच्या माजी विद्यार्थ्यांचा एक खूप मोठा मेळावा पुणे येथे तीस सप्टेंबरला आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी भारतीय जैन संघटनेचे सर्व माजी विद्यार्थी पुणे येथे येणार होते, परंतु महाराष्ट्राची पूरस्थिती अतिशय बिकट आहे. खूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राचा शेतकरी हवालदिल झालेला आहे. चाळीस वर्षापासून आम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो आहोत. त्यामुळं जी काही परिस्थिती गेल्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्राची ओल्या दुष्काळाची समोर येत आहे, ती समोर ठेवून आम्ही पूर्ण महाराष्ट्रासाठी दुष्काळामध्ये काय काम करायचं ओल्या दुष्काळामध्ये त्याचा ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे, ज्यामध्ये पूरग्रस्त भागामध्ये जेवणा खावणाची व्यवस्था, वैद्यकीय व्यवस्था करण्याचा भाग महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निश्चित करण्यात आला आहे. दुसरं म्हणजे बऱ्याच ठिकाणी लोकांच्याकडे अजिबात पैसे नाही आहेत, अशा वेळेला त्यांच्या मुलामुलींचे लग्न हा एक त्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे. असं टी व्हीवरती आणि अनेक ठिकाणी न्यूजवरती आपण पाहतो आहोत. त्यामुळं भारतीय जैन संघटनेच्या माध्यमाने पूरग्रस्त भागातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये या मुलामुलींचे सामूहिक विवाहामध्ये विवाह करण्याचा निर्णय बीजेएसने घेतला आहे. तिसरा मुद्दा, जे या पुरामध्ये मृत्युमुखी पावलेले लोक आहेत किंवा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या असतील मागील दोन तीन वर्षात, अशा सर्व शेतकऱ्यांच्या मुलांचं पाचवी ते बारावीचं पूर्ण शिक्षण भारतीय जैन संघटनेच्या वाघोली शैक्षणिक पुनर्वसनमध्ये प्रकल्पामध्ये केलं जाईल. त्यामुळं हा तीन पॉईंट अजेंडा आम्ही जाहीर करत आहोत. जैन समाजाच्या माध्यमाने सर्व ठिकाणी पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू. तीन कामं आम्ही निश्चित केली आहेत. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांच्या माध्यमाने पहिलं काम जेवण खावण आणि वैद्यकीय सेवा पुरवण्याच्या संदर्भातला प्रयत्न करणे. दुसरं काम आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे डिसेंबर जानेवारीमध्ये सामूहिक विवाहामध्ये विवाह लावून देणे. तिसरं काम पुरामध्ये मृत्यू पावलेल्या किंवा आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुला मुलींची पाचवी ते बारावी पर्यंतची इमिजिएट शैक्षणिक व्यवस्था ताबडतोब पुणे येथे करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यासाठी विद्यार्थ्यांना पुण्याला आणणे, हा ॲक्शन प्लॅन इमिजिएट राबवण्यासाठी आम्ही जो तीस सप्टेंबरला कार्यक्रम ठेवला होता तो कार्यक्रम आम्ही पुढे ढकलतो आहोत. पुढची तारीख आम्ही नंतर कळवू, कारण आम्ही कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांचा निश्चित करू. पण हे सर्व विद्यार्थी आज ह्या पुराच्या मदतीला कसे येऊ शकतील ह्या ॲक्शन प्लॅनवरती आम्ही पहिल्यांदा काम करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं हा कार्यक्रम आम्ही पुढे ढकलत आहोत आणि याच सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमाने आणि बीजेएसच्या कार्यकर्त्याच्या माध्यमाने आम्ही दुष्काळावरती काम करण्याच्या संदर्भातला प्रयत्न जाहीर करतो आहोत. कृपया हा कार्यक्रम पोस्टपोन झालेला आहे हे आपण लक्षात घ्यावे. आपल्या सर्वांना नमस्कार.